नमस्कार, वधूवर सूचक केंद्रात आपले स्वागत आहे. आज आपण एका सुशिक्षित तसेच अत्यंत शांत असा स्वभाव असणाऱ्या वधूची प्रोफाईल पाहणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा बायोडाटा आहे प्रियंका साठे यांचा. स्वभावाने शांत, स्थिर, नात्यांना महत्त्व देणाऱ्या अशा वधूचा आहे. त्यांची जन्मतारीख 1993 असून त्यांचे वय 32 वर्षे आहे. त्यांची उंची 5 फूट 4 इंच आहे. तसेच त्यांचा वर्ण सावळा आहे. राशी त्यांची मीन येते. नक्षत्र त्यांचे रेवती आहे. शिक्षण त्यांचे इंजिनिअरिंग झाले असून सध्या त्या पुणे येथे नोकरी करत आहेत. कौटुंबिक पार्श्वभूमी पाहता त्यांना एक भाऊ आहे आणि एक बहीण आहे. त्या मूळच्या जुन्नर तालुक्यातील पुणे शहरातील आहेत व त्या सध्या पुण्यामध्ये वास्तवाला आहेत. आता आपण त्यांच्या अपेक्षा पाहूया. त्यांना सुशिक्षित, संयमी, समजूतदार आणि कुटुंबाला आदर देणारा वर हवा आहे. तसेच चांगली नोकरी व स्वतःचे घर असणारा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणारा वर त्यांना हवा आहे. ही प्रोफाईल आपल्यासाठी, तुमच्या ओळखीतील कोणासाठी योग्य असेल तर तुम्ही ही माहिती त्यांना शेअर करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या वधूवर सूचक केंद्रामध्ये नावनोंदणी करू शकता. धन्यवाद.